लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. अनेक महिला घरात सुख शांती समृद्धी नांदावी, वैभव अखंड राहावं, घरामध्ये सुख शांती यावी यासाठी न चुकता महालक्ष्मीचं व्रत करत असतात. मग महालक्ष्मी व्रताची पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी मांडायची, चला तर जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला जिथे पूजन करायचं आहे तिथली स्वच्छ जागा पुसून घ्यायची. त्यानंतर तिथे रांगोळी काढायची, त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. तुमच्याकडे जसा दिवा असेल छोटा मोठा तो लावायचा आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावर तो दिवा ठेवायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर स्वतः हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. 2 नागवेलीची पानं घ्यायची आहे, त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. गणपती बाप्पांची मूर्ती त्यावर स्थापित करायची आहे. त्यानंतर माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती आहे. लक्ष्मीच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत नागवेलीचे पानं घ्यायची आहे, त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि जी मूर्ती आहे ती त्या स्थापित करायची आहे. त्यानंतर मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, जी कापसाची माळ आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर माझ्याकडे लक्ष्मीचा फोटो आहे. फोटो खाली ठेवताना त्याखाली अक्षता टाकायची आहे. त्यानंतर जो फोटो आहे तो ठेवला आहे. फोटो स्वच्छ पुसून घेतला आहे. फोटोला गंध अक्षता अर्पण केले आहे, हार अर्पण केला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा कलश स्थापना. आपण महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना करत असतो. मग कलश स्थापना करण्याच्या आधी मी खाली थोडे तांदूळ टाकले आहे. त्या तांदूळाने अष्टदल तयार केला आहे. एक कलश घेतला आहे स्वच्छ धुवून, त्यामध्ये पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये एक फूल, एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू टाकलं आहे आणि त्यानंतर त्यावर 7-5 नागवेलीचे पानं ठेवले आहे आणि त्यावर मी नारळ आणि हा मुकुट ठेवला आहे. तुमच्याकडे मुकुट नसेल अगदी नारळ ठेवू शकता. नारळ हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गजरा अर्पण केला आहे. माझ्याकडे अशी साडी होती ती ठेवली आहे. त्यानंतर तुपाचा दिवा देवीला ओवाळला आहे. त्यानंतर जी 5 प्रकारची फळं आहेत ती ठेवली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं देवीला वाण या दिवशी अर्पण करायचं असतं. मग सौभाग्याचं वाण मी महालक्ष्मीला अर्पण केलं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला या दिवशी खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही जोही नैवेद्य तयार करतो दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यासोबत जी महालक्ष्मीची पोथी आहे ती ठेवून पोथीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिवशी महालक्ष्मीची कथा वाचून नंतर आपल्याला आरती करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. धन्यवाद.